उमरेड तालुक्यातील सावंगी ते शेडेश्वर रस्त्याचे डांबरीकरण अत्यंत निकृष्ट दर्जाचे होत असल्याच्या नागरिकांच्या तक्रारी येत आहेत. हा रस्ता बेला आणि तालुक्याचे ठिकाण उमरेडला जोडणारा अत्यंत वर्दळीचा मार्ग आहे. पंधरा ते वीस गावची नाळ या रस्त्यासोबत जोडली गेली आहे. संबंधित ठेकेदारानं अत्यंत बोगस पद्धतीनं या रस्त्याचे काम केले असून त्या रस्त्यावर टाकण्यात आलेले डांबर नुसत्या हाताच्या बोटाने निघत असल्याचे नागरिकांच्या लक्षात आले. संबंधित प्रकरणाची माहिती लोकांनी उमरेड तालुका अध्यक्ष भाजपा महेश दिवसे यांना दिली असता ते लगेच त्या ठिकाणी पोहोचले व तीन किलोमीटर चालत त्यांनी त्या रस्त्याची पाहणी केली. त्या रस्त्याशी संबंधित contractor, supervisor, P W D अधिकारी यांच्याशी बोलणं करून तात्काळ काम थांबवलं गेलं आणि रस्त्याचे काम चांगले करून घेण्याची त्यांच्याकडून हमी घेण्यात आली. त्यांच्यासोबत गावातील स्थानिक नागरिक, सावंगीचे सरपंच गजानन शेंडे, सामाजिक कार्यकर्ते शंकर राऊत, वसंत भाऊ असोले, बेला गावातील भाजपा कार्यकर्ते मनीष बारापात्रे, संजय चौधरी, वेदांत कोचे हजर होते.
अरे पण खाली तुम्ही व्यवस्थित नाही केलं ना खालून.
एल बी एम आहे म्हणा. आपलं बीएम होऊ द्या बरं त्याच्यावर, तो बिलकुल तसाच सरफेस येईल.
अरे मी का म्हणलं, पायवास तुमचा मजबूत नाही तर वरतून का करता तुम्ही घर हे?
आता याच्यानंतर बीसी येईल सर.
आणा
एल बी एम साठी
हा?
ओ पाटील,
तसंच राहणार आहे, तसंच होते. हा, बोला सर.
वरतून का करता?
आणा, दाबा इथं कोपऱ्यात, कोपऱ्यात दाबा ना आणि टेप काढा, मोजा पूर्ण.
तुमच्याजवळ छोटा आहे ना तुम्हारे पास?
हम्म. किती आहे तुमचा? नाही का दीड इंच नाही घसरत आहे आणि तीन इंचाची लेअर आहे तुमची.
पकडा.
कुठं बोट लावता?
तुम्ही घ्या सर, तुम्ही करा. घे रे, ला.
किती आहे रे बाबा? मोज.
तो घे ना, इसकी हे घ्या ना,
दोन इंच आहे.
स्केलवाले एक थांबा थांबा.
हे घ्या ना.
पाच अडीच इंच, अडीच इंच आहे.
किती आहे?
Vidarbh Kalyan News नेटवर्कसाठी पुंडलिक कांबडी, सिरसी.